जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीतील महानगरपालिकेने 15 ऑगस्ट रोजी चिकन मटन दुकानं बंदचा घोषित निर्णय आज सायंकाळी मागे घेत असल्याचं पत्रक प्रसिद्ध केलं. राष्ट्रीय सण म्हणून मटण आणि चिकन दुकानं बंद ठेवण्याबाबत मनपा आयुक्त सौ पल्लवी पाटील यांनी आदेश दिले होते. याबाबत स्थानिक मटण विक्रेते आणि काही नागरिकांनी विरोध करत नापसंती व्यक्त केली होती. यासंबंधी वातावरण चिघळू नये म्हणून तो आदेश मागे घेतला असावा अशी इचलकरंजीमध्ये चर्चा आहे. सायंकाळी हा आदेश मनपाच्या वतीने प्रसिद्धीस देण्यात आला. दरम्यान मांसाहारी लोकांनी प्रतिक्रिया देताना हसून बरं झालं असं सांगितलं. तर इचलकरंजीमध्ये 15 ऑगस्टला आणि 26 जानेवारीला जिलेबी खाण्याची पद्धत असल्याचं सांगितलं. राजकीय नेत्याकडूनही अशाच संमिश्र प्रतिक्रिया आल्यात. मात्र राज्यस्तरीय घटनामध्ये इचलकरंजीमधील भूमिका महत्त्वपूर्ण ठरल्याचं दिसतंय. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.